शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 2 नोव्हेंबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, या बाजारामध्ये माळवी, शेऱ्या, गावरान व नेमाडी जातीच्या बैलजोड्या या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आणि काही म्हणजे एखाद दोन एक बैलजोड्या म्हणजे चाळीसगाव साईडचे खिल्लारी बैल एखाद बैलजोडी येत असते मित्रांनो शेतकरीची. आणि मित्रांनो, विशेष या बाजारामध्ये व्यापारींच्या बैलजोड्या जास्त असतात विक्रीसाठी, शेतकऱ्यांच्या फक्त एक किंवा दोन तीनच बैलजोड्या विक्रीसाठी असतात मित्रांनो. शेतकऱ्यांच्या व्हिडिओ कसं मित्रांनो एक दोन बैलजोडींमध्ये बनत नाही मित्रांनो, त्यामुळे आपण जास्तीत जास्त म्हणजे जर शेतकरी भेटला आपल्याला तर शेतकरीच्या पण बैलजोड्या दाखवून देतो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो. तुम्ही चॅनल जर कोण नवीन असेल तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो, एक लाईकचं बटन असतं आपल्या व्हिडिओच्या साईडला, तर तिथं एक अंगुठासारखं असं लाईकचं बटन असेल, त्याच्यावर तुम्ही लाईक करून द्या मित्रांनो व्हिडिओ झाल्या बघितल्यानंतर. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील आज तुम्हाला नवीन बैलजोडा दाखवणार आहे मी तुम्हाला व त्यांच्या दावणीतील सौदेबाजी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघू आता काय त्यांच्या दावणीतील नवीन. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता मार्केट वगैरे भरायला सुरुवात वगैरे झालेली आहे. चोपडा मार्केट तुम्हाला मी दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण मार्केट मित्रांनो कव्हर करून. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जा मित्रांनो. साईडला लाईकचं बटन असतं यूट्यूब चॅनलच्या साईडला मित्रांनो अंगुठासारखं, तिथं एक लाईक करून द्या जा मित्रांनो, कारण की मी तुम्हाला तसेच आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा तुम्ही. आता बघू शकता तुम्ही बापू शंकर पारधी यांच्या दावणीत मी तुम्हाला संपूर्ण माळवी बैलजोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा तिकडे ते मालक वगैरे येऊन गेलेले आहे बैलजोड्या घेऊन, बबलू सेट वगैरे आलेले आहे, काही या साईडला बुरा सेटनी ते आलेले आहे. आता शेतकरी बैलजोड्या वगैरे पारखतोय मित्रांनो. जोड्या पूर्ण बघा तुम्ही. आजच्या कसं आहे मित्रांनो, ज्या जोड्यांच्या किमती वगैरे सांगेल व्यापारी आपल्याला, त्या जोड्यांच्या तुम्हाला किमती वगैरे सांगण्याचा प्रयत्न कराल मी, कारण की इथले असे व्यापारी मित्रांनो, बाकीचे व्यापारी कसं आहे किमती वगैरे सांगत नाही जागेवरच. व्हिडिओ बघा तुम्ही आता पूर्ण चॅनलच्या. आता व्हिडिओला एकदम जोरदार अशी सुरुवात होणार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओ दणदणीत आणि असा छान होणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता शेतकरी राजा वगैरे यायला सुरुवात वगैरे झालेली आहे. बापू शंकर पारधीच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की म्हटलं आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह व्हिडिओ म्हणजे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्ही, व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या. आता आपण त्यांचे जे स्वतः मालक आहे त्या मालकाला विचारू की किमती वगैरे कसे आहे आपल्या दावणीतील बैलजोड्यांची व गॅरंटी कशी असते व आपल्या दावणीतील व्यवहार वगैरे कसा होतो मित्रांनो, हे संपूर्ण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. आता व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता लाईव्ह डायरेक्ट मालकाशी आपण चर्चा करणार आहे. बघू शकता तुम्ही. बोला भाऊ, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कसा आहे बाजार वगैरे आजच्या?
बाजार आज थोडा मंदा हुआ.
थोडा मंद आहे, म्हणजे व्यापारींची संख्या खूप आलेली आहे, छोटे मोठे शेतकऱ्यांची संख्या आलेली आहे, पण शेतकरी घेण्यासाठी खूप कमी आलेले आहे मार्केटमध्ये, कमी आलेले आहे.
घेण्यासाठी कमी आलेले आहेत शेतकरी.
असं आहे का? म्हणजे किती बैल आहे आज आपल्याकडे?
आपल्याकडे तरी 15 बैल आहेत.
15 बैल आहे. म्हणजे आपल्याकडे गॅरंटी कशी असते आपल्याकडे?
मारक्या बशाची हो, फुल गॅरंटी.
मार्के बशाची फुल गॅरंटी असते, तरी बैल वापस, म्हणजे एवढी आपली गॅरंटी असते म्हणजे डायरेक्ट बैलजोड्यांची.
बायपोरांना मारले तर वापस वापस.
मित्रांनो बघा तुम्ही, त्यांच्याकडे अशी फुल गॅरंटी असते.
संपूर्ण बघा तुम्ही त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्या दाखवलेल्या आहे. किमती पण त्यांच्या इथं कसं आहे मित्रांनो, सांगायची किंमत लाखपर्यंत असते, पण कसं मित्रांनो ती किंमत कोणी शेतकरी देत नाही, कारण की व्यवहारात कमी जास्त होऊन जातं, सांगायची किंमत असते. बघू शकता तुम्ही आता इकडे या साईडला बरेचसे शेतकरी व व्यापारी बंधू आलेले आहे बैलजोड्या विक्रीसाठी व काही शेतकरी घेण्यासाठी मित्रांनो. बोला भाई, कशी होती दाताला वगैरे जोडी?
करता ते.
दाताला करतात आहे का? दात दाखवा बरं दाताचे. बघा मित्रांनो, दात वगैरे चेक करून घ्या तुम्ही बैलजोडीचे. जर तुम्हाला जर अशी पारखायची असेल तर तुम्ही स्वतः म्हणजे खरेदीसाठी येऊ शकता शेतकरी मित्रांनो. बरोबर, पूर्ण एकसारखी जोड्या, पूर्ण एकसारखी आहे.
हो, पूर्ण एक साथ.
काय मग बरोबर सांगायला याची?
त्यांची जास्ती नाही, 85,000. हा बस.
85 सांगायला आहे. ऊन गेले वरात कमी, शेतकरीच्या मानपान ठेवला जातो म्हणजे.
मग व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल. बिलकुल बिलकुल बिलकुल.
मित्रांनो बघा तुम्ही, शेतकरीच्या मानपान ठेवला जाईल. एकदम रिजनेबल रेट आहे मित्रांनो, कारण की आता बघा तुम्ही एखाद महिन्यानंतर मार्केट आता तेजीवर जाईल मित्रांनो, कारण की ही बैलजोडी जर तुम्हाला 70-80ला पण भेटत असेल मित्रांनो, ही बैलजोडीची किंमत तुम्हाला लाख रुपयामध्ये भेटेल मित्रांनो सीजन लागल्यानंतर. बघू शकता तुम्ही. आता त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला लाईव्ह व्यवहार वगैरे दाखवणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही व सौदेबाजी पूर्ण कव्हर करून दाखवणार आहे मी तुम्हाला. बघा मित्रांनो, फुल करंटेड आणि गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, एकदम छान आणि सुंदर बैलजोडी मित्रांनो.
आणि तुला कसं काय माहित हो? मी येईल आता.
अरे एकतीस सांगा. मना कोण?
आम्ही पहिले समजा, आम्ही पहिले समजा.
हाँ, मार्केट में
बोला उधर ये रूप दर्शन से बापू आपण मोड़ा.
तुले काय यास नाही.
नहीं, अपन 4 बजे मिलेंगे भाऊ.
ओ मनकडे बोल.
हाँ, व्यापार में अभी नाही होणार बाबा, तो 14,000 15,000 नको करू.
बोल. 14,000 घे बैल.
दिदी त्यांना मना अटकेले त्याला बाबा.
15 नाही शिंदे ठोकता तर ते रिकाम काम नाही. ठोक वय ठोक.
दे ठोक दे.
भांडा कितला रुपया नाही
नाही हो, नाही.
अरे अरे इकडे सुधारले.
पाहिला?
ए
नाही हो, नाही.
जाऊ दे रे, दिशा सुधरे, जाऊ दे.
तो भांडा कितला रुपये नाही पाहिला?
अरे इकडे ठोक रे. जाऊ दे. हा देखा ये कसा गाडी गिरा का तो एक जण 75 में मन.
तो बैलांना दात घे. बरोबर भाऊ.
राहत येत बिलकुल.
मला फसाडणं नाही आहे.
काही नाही टेन्शन. मोजल्या ना, मोजल्या ना.
मला फसाडे नाही.
हो. नाही, जुपा ना खूप, काही टेन्शन लेवान नाही. हा, आपला पण ते थोडी आहे.
आपण चुपे बी दररोज पाहिले.
हा, चालेल चालेल.
होईन भाऊ, दुकाना बारामा बांधून देणार.
हा, टेन्शन लेचो नको.
त्याच्या गाडाला कम सवय राहतील माहिती. त्या बचपनपासून गाडा देखत नाही. गाडाले बी सूट निघणार तर बैल बैल बी आहे. तो लंबाईले कम पडा.
दोनों भी एक ही जगह है.
बोलते नाही म्हणजे काही सौदा जास्ती करत नाही कोणता सौदा नाही.
मोहल्ला मग कोणता बिन करेन नाही.
या साहेब तेरे किना दाख मोर दांगडो.
नाही ना.
65,000 मोड.
तो लिहिले बैल म्हणजे
हा, ते तो लेणार ते नाही, इच्छा नाही होती, पण मी काय सांगू ते रे नाही दे.
तू लिहिले रवीन भाऊ, बैल लिहिले, बैल लिहिले, बैल लिहिले.
का हो?
तो माणूस तुन भरोसावर, मी तुन भरोसावर आहे. मी गया कापावणे तुम्ही. तू लिहिले रवीन भाऊ बैल, तू ले बैल,
काय रे हो?
सांगतो नाही काय हो, काय.
तू ले रवीन भाऊ, शपथ आहे की तू ले. मला आज खपान नाहीत बैल, तो घाटा येऊ कितला काय ना मला मी काढले तो कपाडे ले तू बैल भाव दे आय कसा बी देवाला ना 500 नाही बजेट नाही सुरेश भाऊ.
द्या यार, तो माणूस नाराज होई राहणार ना.
तू रवीन नाना नाही पुरवडा.
तो माणूस नाराज होई राहणार ना. जाऊ दे.
गठीरा हात पैसा, गठीरा हात पैसा, गठीरा हात पैसा नाही, गठीरा
काय आहे रवींद्र भाऊ? कितला वय आहे?
द्या द्या, जाऊ द्या.
रवीन भाऊ नाही, रवीन भाऊ तुला हात कापेले
जाऊन उठता.
सहा सात कोणता हिसाब देवाला, कोणता हिसाब नाही राहतो बैल. तो 40,000 ना देता रे यार, मी तो दिमाग नहीं चल रहा है.
करतो सांगू भाऊ, म्हणजे का
पर यहाँ भी कोणता का त्यांना भरून पैसे राहणार का त्याला लावणं दोन हो झाले तुझ्या देवाचं.
त्या जास्त भरतो ना.
कसला पोट तुझं सांग काय का?
चार सात.
या लहान लहान
ते आम्हाला मुळीच.
काय म्हणतो
आपला बैल भारी आपल्या घरी.
करता ते दोबारे पाडणं डोर ती, ते ढोर पाडणं हे पाडणं डोर ती पाडणं.
पैसा बी कम लोक जी राहतो.
तू द्या हो बैल, ले रे रवीन, हो रवीन, अरे ले रे, फायदा आहे तुला आज.
मागायला आपला ते नको मागू काही. साडीन करायची दिसले.
पावरट बैल आहे भाऊ हा, पावरट बैल आहे पूर्ण.
हा, पावरट बैल, पावर प्युअर पावरट शेर आहे ते जिरापूर.
कसं होता दाताला? ऐसा आहे का? बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे जोडीच्या.
बैल मागतो तू ले बैल आज कधी मागा जिंकते तर मन घर बांधली 4 महिना मा.
4 महिना मागाव येईल तरी बांधीजो.
हो नाही ना ना ना, नाही तर मी हात मी तोडतो का?
दे बापू बोल.
मी हात तोडतो का तू ना?
अरे व्यवहार मुद्दल बी नाही राहिली, पण देणं आहे.
मी मन तून बैल दिला ना आज. नाही तू ऐक
अरे नाही नाही, पुरे होणार नाही.
सट
अरे इंदू तू बैल दे, बैल ह्या भाऊ 40,000 तो तर त्यांना 40,000 नाही कमी.
नाही अरे नाही, पुरे होणार. तो बघितला नाही तो जॉन दे सर.
तू दितेस, तू नेमन बोलणं पडेल.
काही नाही आता काही नाही.
नाही, तू नेमन बोलणं पडेल.
मी कसं कसं
नाही ना ना नाही ना ना आज तू बैल लिहिले रे, तू बोल एक शब्द, एक शब्द बोलणं पडेल.
दे रे भाऊ, देव कसं काय नाही. दुसरा
नाही दुसरा गिऱ्हाईक नाही, दुसरा आले तर बठ्ठांना बी देणार नाही रे, आईशीना बी देणार नाही.
जा, या 500 वरला मोर जा.
नाही 500 नाही पुशे बैल ठोकू का, ठोकू का, ठोकू का बैल?
नाही बस देवा नाही देवा देवा नाही.
नाही ते देवान नाही ठोकू का? हाताने कटकट नको करू, ठोकू का?
अरे भो, हो रवीन भाऊ.
हा
या घेता का मारता फक्त 85. सस्ता को चालल्या कसा बी याल्या फक्त 85 येस ना.
तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील जोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो. सौदेबाजी कशी होते त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला कव्हर करून दाखवलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनल जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघा, त्यांच्या दावणीतील अशी छान अशी सुंदर बैलजोडी मित्रांनो. बघा मित्रांनो, आता ही जोडीची सौदाबाजी चालू आहे. सौदेबाजीमध्ये काय होतं ते आपण तुम्हाला कव्हर करून दाखवू. बघा जोडी बघा, शेलं बघा, हातपाय बघा, दातं बघा मित्रांनो. जोडीचे पूर्ण एकसारखे जोडे.
होईन पुढं होईन. मग
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका व जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.